आपण मुलाखत या ठिकाणी घेणार आहे. तर वकील साहेब, युट्यूब ते आपलं सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद मान्य श्री तात्याराव भुजंग साहेब.
तर आज आपण वकील साहेबांसोबत बोलत असताना, वकील साहेब, तुम्ही गेल्या बऱ्याच वर्षापासून आपल्या या चिंचोली परिसर असो किंवा कन्नड तालुका असो किंवा छत्रपती संभाजीनगर असो, तर तुम्ही वारंवार फिरत असतात, तर हे फिरण्याचं एकमेव कारण काय?
चांगलाच प्रश्न आहे. खरं तर फिरण्याचं कारण म्हणजे आज माझा इंटरेस्ट आहे की कुठेतरी आपण जे शिक्षण केलेलं आहे ते शिक्षण लहानपणापासून आपल्याला या शिक्षणाची जी शिदोरी आपल्याजवळ तयार झालेली आहे आणि ती कुठेतरी आता आपल्याजवळच न थांबता ती ज्या ज्या नागरिकांना त्याचा फायदा होईल त्यांच्यापर्यंत पोहोचायचं, तिथे ती वाटून द्यायची. कारण की शिदोरी ही आपण तयार करतो, जेवण तसंच तयार करतो आणि ते जर कधी जेवण झाल्यावर गरम गरम जेवलो तर ठीक आहे, नसतं त्या जेवणाचा काही फायदा नाही. तसं माझं जे नॉलेज आहे, मी मागील बऱ्याच वर्षापासून जवळपास मी 25 ते 30 वर्षापासून शिक्षण करतोय आणि आज जे माझं शिक्षण चालूच आहे, वकिली शिक्षण आहे, सामाजिक शिक्षण आहे आणि ते आपल्या भागात जाऊन आपल्या नागरिकांना त्याची गरज आहे असं मला वाटतं. म्हणून मी जास्तीत जास्त छत्रपती संभाजीनगरमध्ये येतो आणि छत्रपती संभाजीनगरमधून विविध गावाच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी जातो. माझं चिंचोली लिंबाई परिसर, करंजखेड परिसर या परिसरात जातो आणि माझ्या अभ्यासाचा, ज्ञानाचा जो जो जे माझ्याकडे आहे ते मी वाटण्याचा प्रयत्न करतो. हा माझा याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
तर वकील साहेब, फार सुंदर असं उत्तर आपण या ठिकाणी दिलेलं आहे. तर वकील साहेब, तुम्ही नुसतं वकिली क्षेत्र न करता आम्ही ज्या वेळेस तुमचे सोशल मीडियावर व्हिडिओ पाहतो, तुम्ही अनेक रस्त्याच्या अडचणी असो किंवा अनेक लोकांच्या ज्याही काही अडीअडचणी ते तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. कारण बरेच व्हिडिओ आम्ही आपल्या चिंचोली ते करंजखेड रस्ता असो किंवा सावखेड ते चिंचोली रस्ता असो, तर या रस्त्यासाठी आपण वारंवार प्रयत्न या ठिकाणी केलेले आहे आणि कुठेतरी तुमच्या या प्रयत्नाला यशही येताना या ठिकाणी दिसत आहे.
नक्कीच मागील बऱ्याच वर्षापासून मला असं वाटायचं की माझ्या गावाला मला जायचंय, पण जेव्हा मी चिंचोली लिंबाजी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये राहायचो आणि चिंचोली लिंबाजीला यायचं म्हटलं तर अतिशय रोड खराब राहायची, त्यामुळे इकडे यायची एकदम म्हणजे मनामध्ये इच्छाच व्हायची नाही, भीती वाटायची की इतक्या लांब कसं जायचं, रोड खराब. जेव्हा चिंचोली यायचं म्हटलं तर दिवसभर चाललं जायचं अशी परिस्थिती होती. परंतु जेव्हा मला असं वाटलं की कुठेतरी आपण या भागामध्ये काहीतरी मांडावं वाटतं, म्हणून मी सोशल मीडियाच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून मी प्रयत्न केला की आता सोशल मीडिया हा एक असा स्वतःचा मला एक प्लॅटफॉर्म असा तयार केलेला दिलेला आहे आपल्या देशानं की आपण आपल्या अडीअडचणी त्याच्यावर मांडू शकतो आणि त्या शासनापर्यंत पोहोचू शकतो असं मला वाटायला लागलं होतं. म्हणून मी सावखेड फाटा जे तिथून तर नागदपर्यंत जो रोड आहे तो सिल्लोड चाळीसगाव रोड, या रोडला कुठेतरी हा खराब, याला न्याय भेटलेला नाही, याच्यावर अन्याय झालेला आहे, याला पाहिजे वारंवार तो रिपेअर झालेला नाहीये. म्हणून मी काय करायचो की बा सावखेड फाटा ते किशोरकडे जाणारा रस्ता पाहिला तर एकदम गुळगुळीत रस्ता असायचा, तिथून सिल्लोडकडे जाताना पाहायचा गुळगुळीत असायचा, परंतु तोच रस्ता जर का चिंचोलीकडे यायचा तो खराब राहायचा. मग हा रस्ता का चांगला होत नाही? म्हणून मी त्या ठिकाणी बरेचसे जे व्हिडिओ काढायचे आणि ते व्हिडिओ सोशल मीडियावर टाकायचो की बा चिंचोली लिंब जाताना हे रस्ते खराब आहे, हे रस्ते चांगले का होत नाही, तर हे रस्ते चांगले झाले पाहिजेत. म्हणून या भागाचे जे तालुक्याचे जे एक मुख्य व्यक्ती असतो, तहसीलदार साहेब असतात, पुन्हा जिल्ह्याचे जे मुख्य व्यक्ती असतात ते जिल्हाधिकारी साहेब असतात, बांधकाम भवन असतात किंवा लोकप्रतिनिधी असतात, यांच्या माध्यमातून हे रोड होत असतात. परंतु हे कुठल्या प्रकारच्या याच्याकडे लक्ष देत नाहीये. म्हणून मला असं वाटायला लागलं तेव्हा की कुठेतरी आपण यांना हे रस्ते खराब आहे त्यांच्या लक्षात आणून द्या. सन्मानानं मी त्यांचं नाव घ्यायचो की आपण सर्वे सर्व आहात तालुक्याचे, जिल्ह्याचे आणि या भागाचे, आपण लोकप्रतिनिधी आहात, आपण हे रोड आहे चांगले आपण आपल्या माध्यमातून करू शकता. तर मी त्या माध्यमातून व्हिडिओ काढायचो. जेव्हा मी चिंचोली यायचो, चिंचोली यायच्या पहिलेच मी सावखेडा फाट्याचा मार्गे यायचो, सावखेडा फाटा निघायचो तर ते मी सरळ नागदपर्यंत जायचो, वेळोवेळी फोटो काढायचो, व्हिडिओ काढायचो आणि आजूबाजू परिसरातील नागरिकांना मी सोबत घ्यायचो आणि त्यांच्याकडून व्हिडिओ फोटो काढून घेऊन मग ते चांगले व्यवस्थित करून युट्यूब फेसबुकवर टाकायचो आणि त्या माध्यमातून मी ते रोड कसे होईल. आणि एक वेळ असा आला की या रोडची जी परिस्थिती वाईट होती, बिकट होती, त्यावर मी मार्गदर्शन सुद्धा करत होतो. तर बऱ्याचशा लोकप्रतिनिधींनी याच्याकडे लक्ष दिलं आणि आज आपण बघू शकता की सावखेडा फाटा जवळपास करंजखेडा नागापूर पर्यंत चांगला गुळगुळीत रस्ता झालेला आहे आणि अजून पुढे बी जवळपास रस्ते मंजूर झालेले आणि ते कामाला सुरुवात होणार आहे. म्हणून मी या गोष्टी करण्याची माझी मानसिकता होती.
तर वकील साहेबांना खूप सुंदर असं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे की त्यांना जे स्वतः त्या ठिकाणी गाडी घेऊन येतात, त्याच्या अडचणी होत्या आपल्या परिसरातील रस्त्याच्या, तर ते त्यांच्या मनाला कुठेतरी या ठिकाणी पटत नव्हतं, म्हणून वकील साहेबांनी या ठिकाणी हा मार्ग या ठिकाणी स्वीकारलेला आहे. तर वकील साहेब, आता एक राजकीय प्रश्न आहे. तर वकील साहेब, बऱ्याच लोकांना संभ्रम या ठिकाणी निर्माण होत आहे की वकील साहेब या परिसरामध्ये फिरत असताना बऱ्याच लोकांना वाटतं की वकील साहेब जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहे की आमदारकी लढवणार आहे की खासदारकी लढवणार आहे. हा प्रश्न कुठेतरी लोकांना जाणवतो की नेमका हा माणूस एवढ्या परिसरात फिरण्यामागं कारण काय आहे?
तर राजकीय दृष्टिकोनातून नक्कीच मला असं वाटतं की ज्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी मला न्याय द्यायचा आहे, ज्या ज्या ठिकाणी मला उभं राहायचं, मी तिथं उभं राहणार नसणार नाही. मला असं वाटतं मी जर कधी या भागाचं प्रतिनिधित्व केलं, नक्कीच या भागाचं कुठल्याही प्रकारचं माझ्याकडे पद नसताना मी इकडचे रस्त्याचे आणि विविध जे प्रश्न आहेत ते मांडण्याचा प्रयत्न केला आणि तो सोडवण्याचा प्रयत्न केला. या भागाचे जे पदस्थित अधिकारी आहेत सरकारचे त्यांच्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न केला. आणि जर कधी मला राजकीय पाठबळ भेटलं आणि मला जर कधी पॉवर भेटला, माझ्यामध्ये सत्तेचा पॉवर कधी भेटला, तर नक्कीच मी ते वापरून पुन्हा माझ्या परिसराचा चिंचोली लिंबाजी, करंजखेड, नाचनवेल, पिशोर, नागापूर, नागद, बनोटी, कन्नड आणि छत्रपती संभाजीनगर मधील सगळे तालुके वगैरे या प्रत्येक गावामध्ये कुठेतरी माझ्या हातून चांगला विकास व्हावा, सेवा घडावी या माध्यमातून मी प्रयत्न करेल. आणि जी निवडणूक लढण्यासाठी मला चान्स भेटेल ही जनता जनार्दन आहे, ही कोणाला बी हिरो बनवू शकते, कोणाला झिरो बनवू शकते. या जनतेने जर कधी मला चान्स दिला तर मी कोणतीही निवडणूक लढू शकतो, कोणत्याही निवडणुकीमध्ये जनतेच्या आशीर्वादाने निवडून येऊ शकतो.
तर वकील साहेब, खरंच राजकारणामध्ये तुमच्यासारख्या माणसाची गरज आहे, कारण आता सध्याची आपल्या छत्रपती संभाजीनगरची परिस्थिती पाहिला तर बराच विकास या ठिकाणी बाकी आहे. जर खरंच जनतेने, पब्लिकने जर तुमच्यासारख्या माणसाला कधी संधी दिली तर आपण त्या संधीचं खरंच सोनं या ठिकाणी करणार आहे. तर वकील साहेब, आज स्थानिकचा माणूस समजा चिंचोलीचा असो किंवा कन्नड तालुक्याचा असो, तो या परिसरामध्ये वारंवार फिरू शकत नाही, पण तुम्ही रोज छत्रपती संभाजीनगरहून येऊन जाऊन या ठिकाणी करतात आणि जी ताजगी, जी स्फूर्ती तुमच्यामध्ये या ठिकाणी दिसून येते, इतर राजकीय पुढारीमध्ये या ठिकाणी दिसून येत नाही. कारण हे इतर राजकीय पुढारी फक्त निवडणुकीपुरते आपल्या मतदारसंघात किंवा जिल्ह्यात त्या ठिकाणी फिरताना दिसतात, पण तुम्ही असे आहे की कायमस्वरूपी मला वाटतं गेल्या 10-15 वर्षापासून या चिंचोली परिसर असो, कन्नड तालुका असो, तो फिरत असतात. तर याला ही स्फूर्ती येण्याचं कारण काय?
तर सर्वात प्रथम मला हे सांगायचं आहे की मी या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील चिंचोली लिंबाजी तालुका कन्नड या गावी माझा जन्म झालेला आहे आणि त्या गावातून मला माझ्या कार्याला सुरुवात करायला चान्स भेटलेला आहे. बऱ्याचशा गावामध्ये मला लहानपणीच जायला भेटलेले, मी यावर बरेचसे इंटरव्ह्यू सुद्धा तयार केलेले आहे. तर मला असं वाटतं की माझ्या भागामध्ये ज्या ज्या पद्धतीनं मला काम करण्याची, सेवा करण्याची चान्स भेटला त्या त्या टायमाला मी जात येत राहिलो. आणि आज अशी परिस्थिती झाली की मला असं वाटतं की माझ्याकडे जो वेळ आहे त्या वेळाची पूर्ण परिपूर्ण लोकांना कशी फायदा होईल, लोकांना कसं त्याचं सोनं करता येईल या दृष्टिकोनातून माझा जो वेळ आहे तो माझा वेळ काहीच कामाचा नाही. तो लग्न जनतेच्या सेवेमध्ये जर कधी गेलो, जनतेसाठी जर कधी काम करत असेल तर नक्कीच तो फायदेमंद ठरेल. कारण की ज्या परिवारात जन्मलो तो अतिशय गरीब होता, त्या ठिकाणी शिक्षणाचं दुरून दुरून संबंध नव्हता, परंतु आईवडिलांनी इतकी मेहनत आणि इतकी परिसर बघितला तर मेहनतीच्या बळावर माझे दोन्ही बंधू सुद्धा शिक्षण केले आणि मी सुद्धा शिक्षित केला झालो. मला लहानपणापासून माझ्या मनामध्ये शिक्षण चांगलं करायचं अशी मानसिकता कुठेतरी तयार झाली. तर माझ्या गावामध्ये ज्या पद्धतीनं शिक्षणाला तेव्हा वाव होता, त्या प्रत्येक शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्याला चांगल्या प्रकारचं बनवायची दृष्टिकोन समोर ठेवला होता. त्यापैकी मी एक आहे. मला जेव्हा या जिल्हा परिषद चिंचोली लिंबाजी मध्ये माझं पहिली ते चौथी शिक्षण झालं, चौथी ते आठवी पर्यंत शिक्षण झालं, तर ते शिक्षण माझ्या जीवनामध्ये माझी जीवनाची शिदोरी तयार झाली. लहानपणीच मी प्रचंड हुशार होतो आणि त्या हुशारीच्या बळावर मला पुढचं शिक्षण करणं एकदम सोपं गेलं. त्या चिंचोलीमध्ये चांगला शिक्षणाचा दर्जा होता. आमचे पहिली ते चौथी पर्यंत DV Patil साहेब यांनी मला इतकं मजबूत आणि इतकं चांगलं शिक्षण दिलं होतं. त्या बळावर आज सुद्धा त्या शिक्षणाच्या बळावर मला फुल माझा कॉन्फिडन्स झाला. मी आठवीच्या नंतर मी जालन्यामध्ये शिक्षणाला गेलो. जालन्यामध्ये मला 12वी पर्यंत माझं शिक्षण झालं. त्यानंतर भोकरदनमध्ये माझं BA complete झालं आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये माझं LLB complete झालं. मला असं वाटतं की माझं जे बचपन आहे माझ्या गावात गेलं, माझ्या परिसरात गेलं, पण मी जेव्हा जवान होत होतो तेव्हा मी माझ्या गावात नव्हतो. त्यामुळे मला कुठेतरी माझ्या मनामध्ये खंत वाटते की मी माझ्या जवानीमध्ये मी माझ्या लोकात का तयार झालो नाही, माझ्या लोकांचा मला सहारा का भेटला नाही. मी माझी जवानी जेव्हा मी जेव्हा 14 वर्षाचा होतो, 13 वर्षाचा होतो, 12 वर्षाचा होतो, त्या टायमालाच गाव सोडून मला जावं लागलं आणि शिक्षणासाठी मग जालन्यात माझं जवळपास 12वीपर्यंत शिक्षण झालं, तर मला तिथे प्रचंड असं ऊर्जा माझ्यामध्ये तयार झाली. भोकरदनमध्ये मला चांगल्या प्रकारचं शिक्षण भेटलं. त्यानंतर LLB करतानाही मला कुठल्या प्रकारच्या अडचणी आल्या. मी कमव आणि शिका या माध्यमातून मला प्रचंड घेतलं. मला माझ्या परिवाराने माझ्या शिक्षणासाठी माझ्या पाठीमागे उभे राहिले आणि प्रत्येक टायमाला आज मी माझे परिवार माझ्या पाठीमागे उभा आहे. आणि म्हणून मी आज सुद्धा चिंचोली लिंबाजी, कन्नड तालुका, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास तालुक्याच्या ठिकाणी गावामध्ये जातो येतो. केवळ आणि केवळ माझ्या परिवार आणि माझं गाव आणि या परिसरातील नागरिकांचा आशीर्वाद आहे. त्यामुळं मला असं वाटतं मी माझी सेवा माझ्यामध्ये जे करण्याची क्षमता आहे, राजकीय असो, सामाजिक असो किंवा आपल्या घर परिवाराचा असो, ते करण्यासाठी आपण रचू शकतो. आता सध्या सक्षम आहोत हे करण्यासाठी. म्हणून मी रात्रंदिवस माझ्या परिसरात येऊन या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लोकसभे क्षेत्रामध्ये रात्रंदिवस नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध असतो.
तर वकील साहेब, आतापर्यंत आम्ही तुम्हाला थोडं राजकीय क्षेत्रातली माहिती विचारली, त्यानंतर वकिली क्षेत्रातली, पण आताच 8-15 दिवसापूर्वी आम्ही तुमचा एक सोशल मीडियावर व्हिडिओ बघितला, तो पाण्यामध्ये तरंगता. तर आज ही हर हुन्नेरी तुमच्यामध्ये कुठून निर्माण झालेली आहे, हे कुठे शिकलेले आहे तुम्ही?
नक्कीच महत्वाचा प्रश्न आहे. मी माझ्या ह्या चिंचोली लिंबाजीमध्ये लहानपणापासून मी मछुआरा कम्युनिटीमध्ये तयार झालो. भोई समाजामध्ये कश्यप, निषाद, कार हा माझा समाज आहे. मी लहानपणापासून मासे धरणे आणि मासे विकणे या परिवारात तयार झाल्यामुळं लहानपणीच पाण्याशी खेळताना मला आनंद वाटला आणि मी लहानपणीच पोहणं शिकलो होतो. पण जेव्हा तुम्ही प्रश्न विचारला की पाण्यामध्ये तरंगण्याचा, तुम्ही जेव्हा पाण्यावर तरंगता बगर हातपाय हलवता, कुठल्याही प्रकारचं शरीराचं एकही मसल तुम्ही हलवत नाही, शरीर हलवत नाही आणि पाण्यावर झोपू शकता. तर हा माझा प्रॅक्टिसचा भाग आहे. मी प्रॅक्टिस केली आणि छत्रपती संभाजीनगर शहरात राहत असताना मी हर्सुल तलावामध्ये रात्र म्हणजे प्रॅक्टिस करायचो, जवळजवळ 5-5, 6-6 घंटे प्रॅक्टिस करायचो. आणि तेव्हा मी प्रयत्न करायचो की मला पाण्यावर झोपता आलं पाहिजे. ते मला सहज सुचलं, कारण की मी लांब पोहत जाऊ शकत नव्हतो, पण एका ठिकाणी थांबत होतो. तर मग तेव्हा मला पाण्यावर झोपताना इंटरेस्ट वाटायला लागला आणि माझी प्रॅक्टिस वाढत गेली. मी जवळपास 2011-12च्या दरम्यान ते शिकलेलो आहे आणि ते आज आता मी तेव्हापासून प्रॅक्टिस करत नाही, परंतु आजही माझ्या अंगामध्ये ती कला आहे, ती प्रॅक्टिसचाच भाग आहे, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. आणि ते मला माझ्या कष्टाच्या बळावरती मला भेटलेलं आहे.
तर वकील साहेब, राजकीय क्षेत्रामध्ये भाजप पक्षाचा आपण या ठिकाणी काम करत असताना आपल्याला भाजप पक्षाच्या माध्यमातून काय प्रेरणा या ठिकाणी मिळते, आपण कोणाला आयडॉल आपल्या भाजप पक्षामध्ये मानतात?
नक्कीच मला आनंदाचा प्रश्न वाटला, अतिशय खुश झालो. भारतीय जनता पार्टीचे जवळपास सगळेच नेते अतिशय हुशार आणि एकदम कोऑपरेटिव्ह आहे. त्यांच्या माध्यमातून वेळोवेळी मला शिकायला भेटलं, प्रत्येक ठिकाणी मला चान्स भेटला.
आज या छत्रपती संभाजीनगरचे नेतृत्व मला एकदम प्रचंड आवडतं आणि त्यापैकी सगळेच लोक मला सहकार्य करतात, प्रत्येकापर्यंत मी पोहोचतो. पण भारताचे जे पंतप्रधान आहे माननीय श्री Narendra modi साहेब यांना प्रेरित, यांची प्रेरणा घेऊन, यांच्या सगळ्या गोष्टी घेऊन मी भारतीय जनता पार्टीत काम करतो. त्यासाठी मला विविध राज्यात फिरावं लागलं आणि मी मोठ्या प्रमाणात सर्वे केला की कोणत्या पक्षामध्ये आपण काम करायचं. तर 2017ला मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. तत्पूर्वी मी राजकीय माणूस होतो, राजकीय हालचाली करायचो. त्या राजकीय हालचाली करताना मला प्रचंड स्पीड होती, ती स्पीड आज बी आहे. आज बी मी देशात विविध राज्यात जातो आणि भारतीय जनता पार्टीला मी समर्पित केलेला आहे. भारतीय जनता पार्टीचा मी 100% प्रचार प्रसार करतो आणि कुठल्याही प्रकारच्या मनामध्ये शंका कुशंका ठेवत नाही, कारण की भारतीय जनता पार्टीने मला जे दिलं ते माझ्या जीवनाची शिदोरी तयार झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी मग भारतीय जनता पार्टी छोटा कार्यकर्ता असो का मोठा कार्यकर्ता असो, त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी मला सन्मान दिला आणि माझा सन्मान होता तो सन्मान प्रत्येकानं माझा लाड पुरवला. मग ते कोणी व्यक्ती असो, त्यांनी कुठल्याही प्रकारचं असं संकोच मनात केला नाही की हे ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे आणि पार्टीत काम करताय, यांना आपण कसं सन्मान द्यायचा किंवा द्यायचा का नाही द्यायचा. तर तिथे प्रत्येक ठिकाणी मला सन्मान भेटला. मला अभिमान वाटतो भारतीय जनता पार्टी सारख्या पार्टीमध्ये एक सक्षम आणि चांगली पार्टी, नेतृत्व करणारी पार्टी जी आज देशाची, त्या पार्टीमध्ये मला काम करायला भेटलं आणि मागील बऱ्याच वर्षापासून मी काम करू लागलेलो आहे. आणि आजही मी निर्विवाद भारतीय जनता पार्टीचा समर्पित कार्यकर्ता आहे आणि त्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून मी सारी जिंदगीभर भारतीय जनता पार्टीची सेवा करणार आहोत. आणि जे भारतीय जनता पार्टीनं मला दिलं, माझं मनधैर्य वाढवलं, मला सन्मान दिला, आज ज्या बळानं माझं या छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि या देशामध्ये माझी जी ओळख तयार झाली, ती ओळख तयार करताना मला भारतीय जनता पार्टीचा 100% सपोर्ट झाला. आणि विशेष म्हणजे मी जेव्हा देशाच्या कोणत्याही शहरात गेलो, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता मला तिथे भेटला आणि माझी ओळख त्या ठिकाणी तयार झाली. मग मी दिल्लीत असो का उत्तर प्रदेशामध्ये असो का राजस्थानमध्ये असो का मध्य प्रदेशमध्ये असो का गुजरातमध्ये असो का त्या हिमाचल प्रदेशमध्ये असो किंवा पश्चिम बंगालमध्ये असो का कोणत्याही शहरात असो का कर्नाटकमध्ये असो का हैदराबाद, तेलंगणामध्ये असो, कोणत्या राज्यात जरी कधी गेलो असेल तर मला माझ्या कार्यकर्ता, माझे मित्रमंडळी व माझे जवळचे जे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांनी 100% मला सहकार्य केलं. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी पोहोचलो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी व माझे समाज बांधव हे मला 100% जवळ करता. आणि विशेष म्हणजे मी ॲडव्होकेट युनियन ऑफ इंडियाचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्यानं मला भारतीय जनता पार्टीमध्ये चांगल्या प्रकारचं गेटअप भेटलेलं आहे आणि आज मला अभिमान वाटतो की भारतीय जनता पार्टीत काम करतो.
तर वकील साहेब, खूप असं सुंदर मुलाखत आपण या ठिकाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो, या तातेराव भुजंग या युट्यूब चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्रायबर करा. तर वकील साहेब, आपण आपला अनमोल माझ्या चॅनलला या ठिकाणी दिला त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद. आणि त्यानंतर सर्व मित्रमंडळीचाही या ठिकाणी धन्यवाद की आपण वकील साहेबाचे दोन अनमोल असे दोन शब्द या ठिकाणी ऐकून घेतले. धन्यवाद.